पुस्तक आहे The Art of Thinking Clearly. लेखक आहेत Rolf Dobelli. कालावधी जवळपास 10 मिनिटं. Format YouTube voice over. तुम्ही कधी असा विचार केलाय का, मी हे का केलं? का असं वागलो? निर्णय चुकीचा का गेला? Rolf Dobelli यांचं The Art of Thinking Clearly हे पुस्तक सांगतं, आपण रोज अनेक निर्णय घेतो, पण त्यातली बरीचशी चुकत असतात, आपल्यालाही न समजता. हे पुस्तक शिकवतं चुकांपासून कसं वाचावं आणि स्पष्ट विचार कसा करावा. आपल्या मेंदूत विचार करण्याचे काही ठराविक साचे असतात. ते सोपे वाटतात, पण अनेकदा चुकतात. यालाच कॉग्निटिव्ह बायस म्हणतात. उदाहरण, एखादं प्रोडक्ट तुम्हाला आवडतं कारण बाकी सगळे ते घेत आहेत, पण ते खरंच चांगलं आहे का? आपल्याला यशस्वी लोकांच्या गोष्टी खूप आवडतात. उदाहरण, स्टीव्ह जॉब्स ड्रॉपआउट होता म्हणून आपणही होऊ. पण किती ड्रॉपआउट्स अपयशी झाले ते कुणी सांगत नाही. यश पाहून निर्णय घेणं चूक आहे, कारण अपयश आपल्याला दिसत नाही. आपण आपल्या मताशी जुळणारी माहितीच स्वीकारतो. जे आपल्याला विरोध करतं ते नाकारतो. उदाहरण, जर तुम्ही एखादी गोष्ट खोटी मानता, तर तुम्ही नेहमी तशीच माहिती शोधता जी तुमचं मत सिद्ध करत असेल. मी इतके पैसे घालवलेत, आता थांबता येणार नाही, हे वाक्य ऐकलंय? खरं पाहिलं तर चुकीच्या निर्णयाला चिकटून राहणं ही मोठी चूक असते. भूतकाळात गुंतलेली किंमत तुमच्या भविष्याचा निर्णय ठरवत नाही. एखाद्या व्यक्तीला मोठा दर्जा आहे म्हणून त्याचं मत बिनबोभाट मान्य करणं हा अथॉरिटी बायस. सत्य हे व्यक्तीच्या अधिकारावर नव्हे, तर तथ्यांवर आधारित असायला हवं. सगळे करतायत म्हणून मीही करतो, हा विचार घातक आहे. सगळे काहीतरी करतायत याचा अर्थ तो निर्णय योग्यच आहे असं नसतं. Masses are often wrong. विचार स्पष्ट करण्यासाठी काय कराल? Rolf Dobelli काही सोप्या सवयी सुचवतो. निर्णय घेताना भावना बाजूला ठेवा. तुमच्या मताविरुद्ध माहितीही वाचा. तुमचे पूर्वग्रह ओळखा आणि त्यावर विचार करा. थोडा थांबा, विचार करा, मग उत्तर द्या. Thinking clearly is hard, but not impossible. The Art of Thinking Clearly हे पुस्तक आपल्याला विचारांची स्वच्छता शिकवतं. या पुस्तकाने जगभरात कोट्यावधी लोकांचे निर्णय सुधारलेत. जर तुम्हाला आयुष्यात चांगले निर्णय घ्यायचे असतील, तर या पुस्तकात दिलेले बायसेस ओळखा, स्वीकारा आणि त्यातून सुटका मिळवा.